amravati त ration धान्य दुकानामधील ज्वारी निकृष्ट दर्जाची आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं जिल्हा पुरवठा अधिकाऱ्याच्या दालनात आंदोलन करण्यात आलं. निकृष्ट ज्वारी आणि भाकरी घेऊन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं आंदोलन सुरू आहे. नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील हा धक्कादायक प्रकार आहे. निकृष्ट ज्वारी वाटप बंद करण्याची मागणी यावेळी करण्यात आली.
स्वस्त धान्य दुकानाअंतर्गत ज्या राज्य सरकार फुकट योजनेच्या नावाखाली जे अन्नधान्य स्वस्त दुकानामार्फत देत आहे, अतिशय निकृष्ट दर्जाचं धान्य देत आहे. ती ज्वारी जनावरांना सुद्धा टाकली तर ते जनावर खाणार नाही, म्हणून आज आम्ही जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांना त्या ज्वारीची भाकर आणि ज्वारी दाखवायला आणली की अशा पद्धतीचं खरेदी आपलं जिल्हा मार्केटिंग अधिकारी जर करत असेल तर हा आरोग्याच्या दृष्टिकोनातून फार चुकीचा आहे. अतिशय निकृष्ट दर्जाचं धान्य या ठिकाणी आपण देतात, त्यामुळे या महायुती सरकारचा निषेध करून त्यांनी याकडे लक्ष केंद्रित केलं पाहिजे आणि चांगलं धान्य, गुणवत्तापूर्वक धान्य गोरगरिबांना वाटप केलं पाहिजे, अशी मागणी आज जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांकडे केली.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.